नाही, एक लक्षात घ्या, शिवाजी महाराजांचे किल्ले हे आपले जीवन स्मारक. या गडकोट किल्ल्यांच्यामुळं हिंदवी स्वराज्य स्थापन झालं आणि म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की जे काय सरकारने जो निर्णय घेतला, मी या निर्णयाचं स्वागत करतो. हां, पण हे स्वागत करत असतानासुद्धा त्याची खबरदारीसुद्धा सरकारने घ्यायला लागणार आहे. कारण का मी ज्यावेळी विशाळगड चा अतिक्रमण काढायला गेलो तर म्हणजे माझा काही हस्तक्षेप त्याच्यात नसतानासुद्धा, हस्तक्षेप म्हणजे म्हणण्यापेक्षा कायदा हातात न घेतासुद्धा तिथं अनेक गोष्टी अशा घडल्या जेणेकरून वातावरण फार गढूळ झालं आणि दोन धर्माच्या लोकांच्यामध्ये सुद्धा एक तेढ निर्माण झाला. ते होऊ नये ह्याची खबरदारीसुद्धा सरकारने घ्यायला पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की वातावरण गढूळ होईल आणि म्हणून अतिक्रमण काढायचं नाही, असं होणार नाही. अतिक्रमण हे निघालंच पाहिजे. कोणाचाही अधिकार नाही आहे तिथं येऊन अतिक्रमण करणं. जे पूर्वीचेपासून रहिवासी आहेत तिथं, जे म्हणजे अनेक वर्ष त्या गडावर राहतात लोक, अशा लोकांचा राहण्याचा अधिकार पूर्णपणे, पण ते कुठेतरी रेकॉर्डवर पाहिले, नोंद पाहिजे त्याची. किंबहुना रायगडसारख्या ठिकाणी सुद्धा वर धनगर समाजाचे लोक तिथं राहतात, त्यांचा रेकॉर्ड नाही आहे, पण तिथं रेकॉर्ड तर म्हणजे बाय प्रेसिडन्स किंवा अनेक लोकांनी शेकडो वर्ष तिथं ते राहतात हे सगळ्यांना कल्पना आहे, म्हणून ते राहिले तर उत्तमच आहे तिथं.